शहापुर मुरबाड रस्त्याची दुरावस्था. सामाजिक कार्यकर्ते रविंद्र मडके यांनी साबण वाटून नोंदवला निषेध. गेल्या 6 वर्षापासून शहापुर मुरबाड रस्त्याची दुरावस्था झाली असून MSRDC प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधी व अन्य प्रशासनाचे या रस्त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या महामार्गाची काही ठिकाणी प्रचंड हानी झाली आहे. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या हजारो वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
या रस्त्यासंदर्भात आपण आज साबण वाटून जाहीर निषेध करतात, काय सांगाल?
शहापूर सापगाव मुरबाड रस्ता हा गेली 8 ते 10 वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे. या रस्त्याला ज्या ठिकाणी पॅचेस बाकी आहेत त्या ठिकाणी भले मोठे असे खड्डे पडलेले आहेत. मागील 2 वर्षापूर्वी या ठिकाणी आमचे लेणारचे किशोर आहेत, त्यांचे बंधुराज यांचासुद्धा या ठिकाणी मोठा अपघात झाला होता आणि आज आपला निषेधचा दिवस आहे. या दिवशी त्यांच्या भावाचं एक ऑपरेशन राहिलं होतं, ते आज करण्यात येणार आहे. आपण या ठिकाणी सर्वांना वाटतं की हा ठेकेदाराला या ठिकाणी दोषी ठरवून या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे, परंतु तसं आमचं काही याबाबत म्हणणं नाही. आमचं काम एवढंच आहे की जर MSRDCचे जे अधिकारी आहेत त्यांचं काम आहे ते काम करून घेणं. आपण वारंवार बोलू ही अडचण आहे, ती अडचण आहे, जातीचा सगळा उल्लेख होतो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी फक्त वेल आणि मारून नेली जाते. या पद्धतीने या ठिकाणी या रस्त्याचं काम आहे. येणारा गणपतीचा आता सण काही दिवसावर येऊन ठेपला आहे. उद्या सकाळ सार्वजनिक मूर्ती असतील, गणपतीच्या मूर्ती असतील, घरगुती गणपती असतील, हे घेऊन जात असताना गणपती बाप्पाला सुद्धा याबाबत खूप शोक व्यक्त करावा असं वाटत असेल असंही मला वाटतं. कारण जर आनंदाचा क्षण आहे आणि गणपतीला जर एवढा हलत डुलत इथूनच आपण घेऊन चाललो आहे, एवढी त्याची हाल अपेष्टा, त्याचाही मणका कुठेतरी निकामी होऊ नये यासाठी हे निषेध या ठिकाणी आम्ही करत आहोत. माझी MSRDCच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे की ठेकेदार कोणी असो, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही, परंतु त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा. हे फक्त निषेध आंदोलन आहे. जर हा रस्ता सुव्यवस्थित झाला नाही तर येणाऱ्या पुढील काळात या आंदोलनाचं तीव्र स्वरूप राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी या 42 गावातील या रस्त्याने प्रवास करणाऱ्या सर्वांना विनंती आहे, हे काय माझे एकट्याचं घरचं काम आहे असं नाही, आपल्या सर्वांच्या सहकार्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. आपल्या सर्वांना असं वाटतं का माझं काम झालं नाही, माझ्या घरातला कोणाचा ॲक्सिडेंट झाला नाही, त्यामुळे मी या आंदोलनात का येऊ? परंतु उद्या येथून प्रवास करताना आपला कोणी भाऊ असेल, काका असेल, चुलता असेल, आजोबा असेल, यांना कुठल्या प्रकारची दुखापत होऊ नये आणि कुठल्या प्रकारची हेळसांड न होता आपण या आंदोलनाचा निषेध सर्वांनी व्यक्त करावा आणि या ठिकाणी मी थांबतो. आणि आपण सर्वजण पत्रकार असतील, माझे हितचिंतक असतील, माझे मित्र असतील, या भागात प्रवास करणारे सर्वजण असतील, यांनी आंदोलनाला येऊन जाहीर पाठिंबा दिला, सहकार्य केलं, त्याबद्दल आपलं सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी शोकांतिका अशी का कुठलाही अधिकारी अजून या ठिकाणी आलेला नाही, म्हणून त्यांना ह्या रस्त्याचा काही सोयर सुतक पडलेलं नाही. या ठिकाणी ना पोलीस प्रशासनाचे कोणी आलेले आहेत, ना तहसीलचे आले आहेत, ना MSRDCचे कोणी अधिकारी, ना कंत्राटदाराचे कोणी माणसं आलेली, तरी यांना या गोष्टीचं काही पडलेलं नाही. तरी आपण सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थांबून आम्हाला थोडं सहकार्य करावे आणि आपण सर्वांचा हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी आपण पुढाकार घ्यावा. आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.